सिन्नर तालुक्यातील दापूर येथे रोटेशन पद्धतीने सरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी दापूर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. निवडणूक कामकाजासाठी निवडणूक अधिकारी आर डी परदेशी हे उपस्थित होते. दापूरगावचे ग्रामस्थही यावेळी उपस्थित होते. माजी सरपंच सोमनाथ आव्हाड यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा देऊन सौ वनिता बाळासाहेब आव्हाड यांना सरपंच होण्यासाठी सहकार्य केले. ग्रामपंचायत सर्व सदस्यांच्या एकमताने त्यांची निवड झाली. त्याचप्रमाणे यावेळी नवनिर्वाचित सरपंच सौ वनिता बाळासाहेब आव्हाड यांचा सर्व सदस्य ग्रामस्थांनी सत्कार करत भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. रोटेशन पद्धतीने सरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी माजी सरपंच सोमनाथ आव्हाड यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत सौ वनिता बाळासाहेब आव्हाड यांना सरपंच पदाचा पदभार सोपवलाय.
परदेशी, अध्यासी अधिकारी, ग्रामपंचायत दापूर, मी असे घोषित करतो की सरपंच ग्रामपंचायत दापूर या निवडणुकीसाठी वनिता बाळू आव्हाड यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने सौ वनिता बाळू आव्हाड हे सरपंच ग्रामपंचायत दापूर यांना बिनविरोध निवडून आल्याचे घोषित करीत आहे. सरपंचांचे आभार म्हणून सभा संपल्याचे घोषित करीत आहे. धन्यवाद.
ग्रामपंचायत दापूर या ठिकाणी सरपंच निवड अ, सौ वनिताताई आव्हाड यांची बिनविरोधपणे निवड झाली. त्याबद्दल मी गावाच्या वतीने तसेच सर्व सदस्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि तसेच त्यांना सूचना करतो की त्यांनी पदग्रहण अ, प्र पदग्रहण करावं.
दापूर गावच्या सरपंचपदी आमचे मित्र बाळासाहेब भीमाजी आव्हाड यांच्या सौभाग्यवती श्रीमती वनिताताई बाळासाहेब आव्हाड यांची आज दापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड आल्याबद्दल प्रथमतः मी त्यांना हार्दिक त्यांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच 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 दापूर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सर्व सदस्य, मुख्याध्यापक व शिक्षक आदी कर्मचारी यांच्याकडून पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
आज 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 या ठिकाणी आमच्या वहिनी श्री वनिता बाळासाहेब आव्हाड यांची दापूर गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो आणि तसेच तसेच त्यांच्या हातून गावचे चांगल्या प्रकारे विकास व्हावा आणि चांगल्या प्रकारे.
तर त्यांना त्यांच्या हातून गावचा चांगल्या प्रकारे विकास व्हावा, तसेच सर्व का कामे व्हावीत अशी मी अपेक्षा करतो.
आमच्या वहिनी वनिताताई दापूरगावच्या सरपंचपदी विराजमान झाल्या, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आमचे मार्गदर्शक सन्माननीय भीमाशेठ आव्हाड, त्यांचे चिरंजीव बाळाभाऊ यांच्या पत्नी वनिता वहिनी यांनी आज सर्वांच्या उपस्थितीत सरपंचपदाचा भार साम स्वीकारला, त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी संपूर्ण दापूर गावाकडनं त्यांना शुभेच्छा. तसेच आजच्या या निवडीप्रसंगी टांगा क्षे क्षेत्रातील एक थोर व्यक्ती, आमचे टांगा मार्गदर्शक सन्माननीय आबाशेठ रोम शिर्डी साकुरी हे या सत्कारास प्रसंगी उपस्थित झाले. तसेच आमचे दुसरे मित्र योगेश भाऊ आणि दुसरे मित्र शरद भाऊ हेही उपस्थित झाले. यांचेही दापूर गावच्या वतीनं खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा वहिनींना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
तिच्या सरपंचपदी आमच्या भगिनी वनिताताई बाळासाहेब आव्हाड यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. मी प्रथमतः उपस्थितांच्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच सग सर्व सदस्यांनी एक एकोप्याने एकमत करून ताईंची निवड केली, त्या सदस्यांचे मी आभार मानतो. तसेच ताईंना पुन्हा एकदा भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि यापुढील काळामध्ये ताईंना स- सर्वांच्या वतीने सगळ्यांचं शंभर टक्के सहकार्य राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दापूर गावच्या सरपंचपदी आमच्या सुनबाई सौ वनिता बाळू आव्हाड यांची बिनविरोध निवड झाली. गावचा एकोपा या अगोदरची जर निवडणूक आपण बघितली तर आपलं उपसरपंच पदाच्या वेळेससुद्धा सुनीता भिवाजी आव्हाड आणि त्यांना बी आपण उपसरपंचपदी सर्वांच्या बहुमतानं आपण केलं आणि त्यांनी जो सरपंच पदाचा सोमनाथ आव्हाड यांनी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला सर्वांच्या विचाराने, त्यांनी काही दिवसापूर्वी पदभार स्वीकारला सरपंच पदाचा प्रभारी म्हणून. आणि या सर्वांचा सन्मान याच्यासाठी करणं आवश्यक आहे का गावचा जो एकोपा आहे, आपल्या आपल्या जरी काही वैयक्तिक मतभेद जरी असले पण अशा महत्त्वाच्या कामासाठी जो एकोपा दिसतो हा खूप महत्त्वाचा आहे. आपलं गाव बाकीच्या गावांसाठी एक आदर्श गाव आहे. मी आपल्या सर्वांचे आणि वनिताताईसाठी बाहेरून आलेले जे पाहुणे त्यांचा नातेवाईक परिवार आहे सर्वांचे आभार मानतो. आणि
सौ वनिता बाळासाहेब आव्हाड यांची एकमताने आणि सर्व गावाच्या एका विचाराने दापूर गावच्या सरपंचपदी आज त्या विराजमान झालेला आहे.
अतिशय आनंदाची बाब आहे. सौ वनिताताई ह्या आपल्या दापूरगावचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय श्रीरामशेठ आव्हाड यांच्या नातसून, तसेच दापूरगावचे विविध कार्य सोसायटीचे माजी चेअरमन सन्माननीय भीमाशेठ आव्हाड यांच्या त्या सुनबाई आहेत. अतिशय या घराण्याला राजकीय असा वारसा आहे. निश्चितच त्यांच्या हातून दापूरगावच्या विकासात्मक कामं होतील अशी मी सर्वानुमते त्यांना शुभेच्छा देतो. तसेच यानंतर दीपक भाऊ घुले यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
कारभारी आव्हाड, माजी सरपंच दापूर. आता ही वनिता बाळू आव्हाड ही माझी मुलगीच आहे. तिला आता सगळ्या गावानं, सगळ्या सदस्यांना आज जे सरपंच केलं तर त्याबद्दल आम्ही सगळं गाव तिच्या पाठीशी आहे. इकडून पुढं जी अडचण येईल तर मी आणि तेरा सदस्य आमचे सगळे आम्ही तिच्या संगच राहू. कुठली अडचण गावाला येऊन देणार नाही अशी मी ग्वाही देतो मोठ्या भावाच्या चरणी घेऊन.
दापूर आज आपल्या दापूर ग्रामपंचायतीच्या नवीन सरपंचपदी आमच्या भगिनी सौ वनिताताई बाळासाहेब आव्हाड यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आलेल्या सर्व पाहुण्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढील वाटचालीत त्यांच्याकडून गावाची व समाजाची सेवा घडो ही सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.